मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, समाजात ज्येष्ठ नागरिकांचे स्थान अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. ते आपल्या अनुभवातून तरुण पिढीला मार्गदर्शन करतात आणि समाजाच्या विकासात महत्त्वपूर्ण भूमिका बजावतात. मात्र ज्येष्ठ नागरिकांना आर्थिक सुरक्षिततेच्या संदर्भात अनेक आव्हानांसमोर जावे लागते. उत्पन्नाचे साधन मर्यादित असल्याने या वयोगटातील व्यक्तींसाठी महागाईच्या काळात आर्थिक नियोजन करणे कठीण होते. या बाबीचा विचार करता केंद्र सरकारने ज्येष्ठ नागरिकांसाठी एक महत्त्वाचे पाऊल उचलले आहे. केंद्र सरकारने नुकतीच जाहीर केलेल्या या नवीन योजनेनुसार 75 वर्ष किंवा त्याहून अधिक वयाच्या नागरिकांना त्यांच्या पेन्शन आणि व्याज उत्पन्नावरील आयकराकडून सवलत देण्यात आली आहे. ही योजना विशेषतः अशा ज्येष्ठ नागरिकांसाठी वरदान ठरणार आहे, ज्यांच्या उत्पन्नाचे प्रमुख स्रोत पेन्शन आणि बँक व्याज आहे. नवीन आयकर सवलतीचे स्वरूप. या नवीन योजनेमुळे 75 वर्षातील नागरिकांना त्यांच्या पेन्शन आणि व्याज उत्पन्नावर आयकर भरण्यापासून सूट मिळणार आहे. ही सवलत फक्त 75 वर्षावरील नागरिकांनाच लागू होणार आहे. त्यामुळे या वयोगटातील नागरिकांना आर्थिक भार कमी होण्यास मदत होणार आहे. तर हे होते मित्रांनो ज्येष्ठ नागरिकांविषयी माहिती. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र मित्रांनो.